हाय, मी वल्लरी म्हणजेच तुमची लाडकी लीला, नवरी मिळे Hitlerla या मालिकेतली. आणि आज तुम्ही इथे बघाल की इथे आज आमच्या एजंटचं म्हणजे अंकलचं लग्न आहे, पण मी इथे नक्की काय करते हे पाहण्यासाठी तुम्हाला आमची मालिका बघावी लागेल.
अ, नक्कीच एजेचं लग्न प्रोमो सगळीकडे आऊट होत आहे, सोशल मीडियावरती अ, तुफान गाजत आहेत, ते प्रोमो ट्रेंडिंगलाही जात आहेत. तुला कसा रिस्पॉन्स मिळतो आणि तुला बोलतेत का की अ, एजेंचं लग्न लीलासोबतच झालं पाहिजे?
हो, खूप छान रिस्पॉन्स मिळतोय. सगळे लोक आम्हाला सांगतायत की लीलाचंच व्हायला पाहिजे लग्न, तू कर लग्न. एजंटना मेसेजेस येत आहेत, मला येत आहेत. अगदी कुठे बाहेर जाताना लोकं भेटली तर तीही सांगतायत की तुम्ही प्लीज एजेंटना एक्सेप्ट करा. सो हो, खूप छान वाटतंय.
काय सांगशील एजंटबद्दल, म्हणजे राकेशबद्दल? सो राकेश आणि तुझं रिलेशन बॉन्डिंग कसं आहे?
खूप मस्त आहे आमचं बॉन्डिंग. आणि मी अ, त्याला आर बी म्हणते, म्हणजे Rakesh Bapat, R B A J जसं त्याचं रील नाव आहे तसं आर बी असं मी त्याला म्हणते. आणि खूप छान आहे आमचं बॉन्डिंग. आम्ही खूप मस्करी करतो, खूप मज्जा करतो, आम्ही एकत्र जेवायला बसतो, तो काय काय ऑर्डर करत असतो, तो खूप लाडही करतो माझे. आणि तो ॲक्च्युली ए जे जसा आहे तसं तो अजिबात नाही. तो खूप जास्त त्याला असं स्वस्थ नाही बसतं, त्याला काहीतरी करायचं असतं, कोणतरी खोड काढायची असते, हसवायचं असतं सगळ्यांना, असं आहे.
बरं, अ, वल्लरी, तुझी ॲज अ लीड म्हणून ही पहिली मालिका आहे. जेव्हा तुला ही मालिका ऑफर झाली, पहिली रिएक्शन तुझी काय होती?
अ, पहिली रिॲक्शन म्हणजे खरं तर मी एकच ऑडिशन दिली आणि त्यावरच मला फायनलचा कॉल आला की तू आहेस, आपण डायरेक्ट लुक टेस्ट कर. तर माझं असं होतं की आमची जी क्रिएटिव्ह आहे तिने मला कॉल केला आणि मी तिला म्हटलं की पण अजून म्हणजे ऑडिशन असणार आहे का, किंवा आता तू म्हणतेस फायनल म्हणजे अजून तीन चार मुली फायनल झाल्या आहेत का? आणि मग सो तिचं असं होतं की अगं नाही, तूच आवडली आहेस आणि आता अजून मुली बघत नाही होत. सो ही रिॲक्शन होती, असं पटकन विश्वास बसत नव्हता. माझं कास्टिंग आधी झालं होतं आणि तेव्हा कोण लीड आहे, मेल लीड हे ठरलं नव्हतं आणि कोण असेल कोण असेल हे ते असं सगळं डिस्कशन चाललेलं. सो मला माहिती होतं की अजून ठरायचं आहे आणि मीही खूप उत्सुक होते की कोण असणार आहे माझ्या ऑपोजिट. आणि मग सेम मला फोन आला की अ, राकेश बापटबरोबर आपल्याला उद्या लुक टेस्ट करायची आहे ह्या ह्या वेळेला. मी खूप एक्साईट झाले होते आणि एव्हरीबडी नोज ते खूप छान कलाकार आहेतच, ऑल्सो कॅरेक्टर जसं दिसायला पाहिजे तसेच ते आहेत अगदी. सो थोडासा नर्वसनेसही होता सुरुवातीला की कसं होईल, पण मी त्यांना भेटले आणि पहिलीच लुक टेस्टला आम्ही I think आमचा आईस ब्रेक झाला आणि छानच झालं सगळं.
वल्लरी, मालिकेमध्ये दाखवतात लीला आणि तिची मावशी आई यांचं रिलेशन बऱ्यापैकी म्हणजे अ, लोकांनाही आवडतं ते, पण अ, मावजीचं थोडं वेगळंच रिलेशन आहे आणि अ, तिला असं वाटतं की लग्न व्हावं. सो कसं आहे तुझं बिहाइंड कॅमेरा त्यांचं रिलेशन, काय सांगशील त्यांच्यावर?
अ, मावशी आईंना म्हणजे आमच्या शीतलताई. शीतलताई खूप अ, मी कसं म्हणेन, she is a very nice human being. एकतर अ, ते इतक्या सिन्सिअर आहेत, ते इतकं स्वतःचं काम चोख करतात. अ, मग ते वेळेत येणं असू दे किंवा स्वतःचा सीनचा अभ्यास असू दे किंवा अ, त्यांचा लुक, त्या अशा कधीच मेकअप रूममधनं व्यवस्थित नीटनेटक्या नसतील अशा, ठीक आहे सेटवर करू नये, ते अगदी व्यवस्थित रोज रेडी होऊन येतात. सो ह्या सगळ्या गोष्टी मला खूप शिकायला मिळतात त्यांच्याकडनं. आणि काय म्हणू, खरंच त्या सेटवर माझ्या आईसारख्याच असतात. मला मी जेवले नाही तर म्हणते की "वल्लरी, तू हे खाल्लं नाही आहेस, तू हे खाल्लं पाहिजेस." किंवा मी सेटवर काहीतरी मस्ती करत असेल तर असं माझ्या डोळ्याने बघतात की आता सीनकडे लक्ष दे वगैरे. अ, ते खूप छान आहे.
एजंटच्या आईंचाही इंटरव्ह्यू घेतला होता. त्यांनीही सांगितलं होतं की वल्लरीला अ, म्हणजे काही अ, एक टॉपिक दिला ना तर नॉनस्टॉप बोलत असते. तुझं आणि तिचं रिलेशन काय सांगशील आणि काय नक्की या गमती आहेत?
अ, त्या खूप मस्त आहेत. म्हणजे एखाद्या सीरियस सीनमध्ये ना सगळे सीरियस असताना ते पटकन अशी काहीतरी गोष्ट म्हणतील की आम्ही पुढचे दहा पंधरा मिनटं हसत राहतो. ते खूप विटी आहेत. म्हणजे असं कधी काय पटकन बोलायचं, समोरच्या शब्दात कसं पकडायचं, त्यांना खूप छान येतं आणि अशा आहेत त्या. हसऱ्या, कायम हसऱ्या. मी त्यांना आत्तापर्यंत कधीच सॅड किंवा अपसेट बघितलं नाही. सतत हसत असतात भारती ते.
ओके. अ, या लग्नात असं स्पेशल काही घडणार आहे का किंवा वल्लरी काही तिचं इनपुट टाकणार आहे का?
अ, वल्लरी काही इनपुट टाकणार आहे की म्हणजे नाही असं, पण ह्या लग्नात खूप काही घडणार आहे. म्हणजे एक दोन गोष्टी नाही आहेत, खूप घडणार आहे. म्हणजे मला असं वाटतं की प्रेक्षकांना अ, त्यांच्या टी व्हीच्या स्क्रीनसमोरून एका मिनिटासाठी उठवणार नाही, इतक्या गोष्टी घडणार आहेत आणि आम्हालाही करायला खूप मजा येते. सो मला असं वाटतं की प्रेक्षकांना बघायला तर अजून मज्जा येणार आहे.
बरं, अ, लीलाची ही भूमिका आहे की तिला एजेसोबत लग्न करायचं नाही आहे असं लीलाचं मत आहे. मग लीलाला कसा नवरा हवा आहे असं प्रेक्षकांचाही <laughs> क्वेश्चन्स आहेत.
अ, मला वाटतं लीलाला ना सध्या आता नवरा वगैरे नको आहे. म्हणजे तिला तिच्या फॅमिलीला सपोर्ट करायचं आहे, कर्ज आहे ते फेडायचं आहे, तिला ॲक्ट्रेस व्हायचं आहे. सो सध्या तरी तिचं करिअर आणि ॲक्टिंग आणि फेमस होणं हेच तिला हवं आहे. नवरा वगैरे लीलाच्या मनात नाहीच आहे म्हणजे आता हे काहीच. हो, मी खूप एन्जॉय करते. आम्ही सगळेच खूप एन्जॉय करतो. आम्हाला छान नटायला मिळतंय, अ, एकत्र आहोत. एक तास असे सीन्स असले की अख्खी कास्ट एकत्र असते, त्यामुळे आम्ही खूप मज्जा करतो. अ, नाचतोय, गातोय, कपडे छान घातलेत, फोटो काढतोय, अशी मज्जा करतोय.